मी आता बनवते हे बघा घावण. हे पीठ भिजवलेलं आहे, इकडे चटणी बनवली आहे. मला खूप प्रयत्न करूनही घावण जमत नाही बा. भारताचा नकाशा झालाय, कुठला झालाय, पण मी बोलते मला काय येत नाही, सगळं बनवू शकते, तर मला घावण काय येत नाही, तर म्हणून मी प्रयत्न करते कसे पण येऊ दे, पण मी बनवणार म्हणजे बनवणारच, ते आलेच पाहिजे, करणार म्हणजे करणारच. बरेच वेळेस मी प्रयत्न केले पण माझे घावण वाकडे तिकडे सगळे कशाच्या कसे होतात. आता पण बघा कसा नकाशा तयार होतो, पण नाही, मी बनवणार म्हणजे बनवणार, कसे पण होऊ दे. प्रयत्न केला ना का सगळं काही होतं. बा आता हा कुठला नकाशा तयार होतोय, थांबा जरा. हे बघा आता हा जसा होईल तसा, पण घावण हे बनलेच पाहिजे. एक जण मला बोलतोय काही पण काही व्हिडिओ टाकते, तर मी त्याला सांगते मला काय व्हिडिओ टाकायचे ते मी टाकणार, तू कोण आलाय मला बोलणारा, मी काय व्हिडिओ टाकते. आणि माणूस काय जे सगळं काही कमवतो ना ते खाण्यासाठीच कमवतो, तर मला ज्ञान बिन शिकवायचं नाही आणि काय बोलायचं नाही, समजलं? तर हे घावण बघा किती छान झालेत. आता प्रयत्न केला ना का सगळं काही होतं. आणि हा आहे सकाळचा ब्रेकफास्ट. आले बघा मला घावण जमले की नाही.